आढावा हो बैठक घेतली काय काय का आढावा मध्ये काय काय घेतलं श्री संत गजानन महाराज यांच्या पवित्र नगरीमध्ये मागच्या दहा पंधरा वर्षांमध्ये अतिशय वेगानं असा विकास होतो आहे पवित्र स्थान असल्यामुळे शासनाचे यावर जास्त नजर असते आमची पण असते आणि जनतेची मागणी सुद्धा भाविकांची मागणी त्याप्रमाणे शहर चांगलं करण्याचा प्रयत्न सातत्यानं चालू असतो आणि आढावा चालूच असतात लोकांच्या काही समस्या स्थानिक लोकांच्या काही ज्या भूगटार योजनेमुळे जे काय थोडंफार कारण आता शेवटी विकास करताना खोदकाम करावं लागतं परंतु ते कमी करावं आणि लवकरात लवकर ते चांगलं करून देणार त्यामुळे लोकांना त्रास होणार नाही याच्या सूचना देण्यात आल्या आणि जे आता पाच सहा जे चौक आहेत त्यांचं काम थांबलेलं होतं कारण नॅशनल हायवे त्याच्यामध्ये परमिशन देत नाही या मध्ये काम करण्यासाठी म्हणून आपण त्यातला निर्णय हे करून की नॅशनल हायवेच्या रस्त्याच्या बाजूला ते काम करावं पण ते काम चालू करण्यात यावे नवीन तीन चार जे चौक आहेत संत रविदास महाराजांचा आहे महात्मा लेतुराज फुलेंचा आहे नंतर मला वाटतं महावीर महावीर मार, महाराजांचा आहे म्हणजे त्यांची नवीन कामं आपण आता हाती घेतोय आणि एक चांगल्या प्रकारे शेगाव शहर हे डेव्हलप करण्याचा साचण्याचा प्रयत्न आणि बऱ्यापैकी आज शेगाव शहराची रचना झालेली आहे मी तुम्हाला एक सांगतो की शेगाव शहर जर तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्रातली कोणतीही नगर परिषद पाहिली त्यापेक्षा ग्रीन नगर परिषद ही शेगाव दिसेल कोणत्याही रस्त्यानं तुम्हाला धडं चांगले वाढलेली दिसतील त्याचप्रमाणे पाणी पुरवठ्याच हे जे आध्यात्मिक केंद्र म्हणून ज्याला सेंट्रल गव्हर्नमेंटने मान्यता दिली चोवीस तास या शहरामध्ये येणारा भविष्यामध्ये चोवीस तास पाणी हे लोकांना जसं मुंबईमध्ये चोवीस तास नळाला पाणी असतं तसं घरामध्ये चोवीस तास पाणी असणारे हे शहर आपलं होते आहे त्याचप्रमाणे अजूनही बऱ्याचशा संकल्पना या दृष्टीकोनातून शेगाव शहरामध्ये आपण राबवतो आहे एक अजून नवीन प्रस्तावित आपण असं करतो आहे की शेगाव शहरातून जो नॅशनल हायवे जातो तो तीन नॅशनल हायवे त्या शेगाव शहराच्या मध्य भागातून त्या तीन नॅशनल हायवेला हा शेगाव शहरातला छत्रपती शिवाजी महाराज मिळतो आणि त्यामुळे ट्रॅफिकची मोठ्या प्रमाणात तिथं अडचण होते ते जाणून आपण रिंग रोड जो आहे तो शेगावचा आउटर रोड त्याच्याही आता आपण त्याला चालना देतोय आणि भविष्यामध्ये दे त्याच्यावरही काम करून शेगावला आउटर रोड रस्ता आहे रिंग रोड तोही आपल्या भविष्यामध्ये प्रस्तावित करून त्यालाही आपण काम सुरू करण्याचा प्रयत्न जेणेकरून शेगाव शहरामध्ये कोणत्याही प्रकारची अव्यवस्था होणार नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज जे फायर फायटिंग गाड्यांचं लोकार्पण झालं त्यामध्ये अत्याधुनिक जे अकोल्यासारख्या महानगरपालिकेतही साहित्य नाही फायर फायटिंगचं त्यापेक्षा अतिशय टेक्नॉलॉजीनी हायर असणारा था साहित्य शेगाव नगर परिषदेला प्राप्त झाले आहे की ज्या माध्यमातून छोट्या छोट्या गल्लीत मध्ये बुलेट घेऊन सुद्धा छोट्या मोठ्या आगी हे आपल्याला विझवता येतील त्याचप्रमाणे काही एखादी बिल्डिंग कोल्याब झाली एखाद्या गाडीचे कुठे झाले कुठे ऍक्सिडेंट झाले त्याचे पार्क काटायचे असतो त्यांना हे करा त्यासाठी सुद्धा अत्याधुनिक गाडी ही कुठच नसेल अशा प्रकारची अत्याधुनिक सुविधा ही शेगाव शहरामध्ये निर्माण झालेली आहे निश्चितपणे आता शेगाव शहर आणि आजूबाजूच्याही नगर परिषद मध्ये याचा आपल्याला चांगला परिणाम दिसून येईल आणि अशा प्रकारे शेगावमधले जे काही अजून समस्या असतात लोकांच्या थोड्या घरकुलांच्या समस्या आहेत रमाईच्या समस्या घरकुलाच्या पीएम मोदीच्या होत्या रमाई घरकुल जरा गती स्लो चालू होती काही त्रुट्या आहेत तर त्या आपण पंधरा दिवसामध्ये सगळ्या त्रुट्या काढून रमाई घरकुल जे आहे ते प्रत्येक माणसाला मिळालं पाहिजे ज्यांचं मंजूर आहे त्याचा आपला प्रयत्न आहे की पंधरा दिवसात सगळ्यांचं मंजुरातून त्यांना त्यांचे घरकुलं चालू करायचे आहेत पीएम आवासमध्ये नव्वद टक्के घरांचं काम झालं दहा टक्के त्याची त्रुट्या काढून त्या लवकरात लवकर पूर्ण करून ते घरकुल लोकांचे सर्वसामान्य लोकांचे चालू हवेत हा प्रयत्न आहे अशा प्रकारचे आढावा वैठकीच्या माध्यमातून सगळ्या सूचना देण्यात आल्या प्रश्न विचारा